गोंदिया जिल्ह्यातील खासगी प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिकविणाऱ्या शिक्षकांनी गोंदिया शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या राजेगाव येथील वाघ नदीवर जात आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी शिक्षकांना ताब्यात घेत सुटका केली आहे. गोंदिया जिल्ह्यातील खासगी प्राथमिक, माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिकविणाऱ्या शिक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले होते. तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सरकारने निवडून आल्यावर मानधन वाढ करू आणि शाळांना शंभर टक्के ग्रँट देऊ असा परिपत्रक काढला. मात्र निवडणुका आटपून सरकार अस्तित्वात आली असून या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी आमचा मार्ग निघेल अशी आशा खासगी शाळेत शिकविणाऱ्या शिक्षकांना होती. मात्र अधिवेशन संपुष्टात येत असताना देखील सरकारने शिक्षकांच्या मानधनवाढी संदर्भात कोणतीही घोषणा केली नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यात आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्याचे ठरविण्यात आले असून गोंदिया जिल्ह्यातील खासगी शाळेत शिकविणाऱ्या शिक्षकांनी वाघ नदीवर जात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी शिक्षकांना यादवीत ताब्यात घेतले आहे.
संपूर्ण राज्यातील शिक्षकांना एक शासनाकडनं मोठी अपेक्षा होती की एक जूनपासून आपल्याला वाढीव टप्पा मिळणार आहे आणि या अधिवेशनामध्ये त्याची तरतूद होईल, परंतु अधिवेशन स जवळजवळ उद्या संपायला आला, परंतु कुठल्याच प्रकारची तरतूद न झाल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये शासनाच्या विरुद्ध शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये शासनाचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी संपूर्ण शिक्षक एकजूट होऊन या रजेगाव घाटावर आत्मदहनाचा आम्ही शासनाला म्हणजे इशारा देऊन आम्ही या ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून या माध्यमातून शासनाला आमची एकच मागणी आहे की शासनाने कमीत कमी आमच्या एक टप्पा एक जूनपासून वाढीव टप्पा याच अधिवेशनामध्ये मंजूर करावा आणि राज्यातील पासष्ट हजार शिक्षकांना न्याय द्यावा.
खरं तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शासनानं मंत्रिमंडळामध्ये घेतलेला निर्णय होता की जे वीस टक्के चाळीस टक्के अनुदानाचा जो टप्पा वाढ वाढीचा प्रश्न होता तो निर्णय घेतल्यानंतरही आता शेवट वर्ष लोटत चाललेला आहे, पण अजूनपर्यंत शासनानं दखल घेतली नाही. याचा असा परिणाम झाला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शिक्षकांवर की महाराष्ट्रामध्ये तीन शिक्षकांनी जी आत्महत्या केली, आता खऱ्या अर्थानं मी तिला आत्महत्या म्हणणार नाही, त्या शासनानं चुकीच्या धोरणाचा अंमलबजावणी केली, त्यांना पाहिजे त्या पद्धतीचं त्यांचा टप्पावाढ केलेली नाही, त्यांच्यामुळे त्यांच्या जीवनात ज्या नैराश्याच्या भावना आली आणि त्यांनी मजबुरीनं जी आत्महत्या केलेली आहे, मला असं वाटतंय की ही त्यांची आत्महत्या नव्हती तर ती हत्याच आहे, कारण शासनानं तशी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली होती. आणि म्हणून ज्या ज्या ह्या व्यवस्थेमध्ये जे लोक असतील की ज्यांच्यामुळे त्या शिक्षकांनी आत्महत्या केली त्या तमाम लोकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. या ठिकाणी आम्ही हीच मागणी या ठिकाणी करत आहोत, नाहीतर आम्ही सुद्धा आत्महत्या करूया.
आमचा जो हा आजचा जो आंदोलन आहे तो अतिशय उग्र तयार झालेला आहे, कारण आम्हाला दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो जी आर शासनाने दिलेला होता, पण त्या जी आरची अंमलबजावणी झाली नाही. शिक्षक हा पूर्ण देशाचा हा भा भाग्यविधाता असतो, पण आज ह्या शिक्षकाची अशी दुर्दशा आहे की त्यांचंच भविष्य अंधारात गेलेलं आहे. मग आम्ही तरी काय करू, कारण आमचा पण पोटपाणी आहे आणि आमचे पोरं जे आहेत ते पण रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला सरकारला हीच विनंती करायची आहे की आम्हाला पण न्याय द्या.
तर आजच्या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर यापेक्षा राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारू असा इशारा आंदोलक शिक्षकांनी सरकारला दिलाय. त्यामुळे येत्या काळात सरकार देश घडविणाऱ्या शिक्षकांचा खरंच विचार करते काय हे पाहण्यासारखे असेल. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.